काम चालू आहे ना?
कसं काय?
दादागिरी पहा. दादागिरी.
बोलताय का तुम्ही? जातीवाद करताय का?
नाशिकमध्ये पुन्हा एकदा रिक्षा चालकाची मुजोरी. शहरात मागील अनेक दिवसांपासून रिक्षा चालक व इतर वाहन चालकांमध्ये वाद झाल्याची घटना समोर येत आहे. यातच आज दुपारी काठेगल्ली सिग्नलवर सिग्नल लागलेला असताना दुचाकी स्वार हा उन्हामुळे रस्त्याच्या कडेला सावलीत उभा असताना मागून आलेल्या रिक्षा चालकाने त्यास गाडी पुढे घे असे सांगितल्याने दोघांमध्ये वाद निर्माण झालाय. काठेगल्ली सिग्नलवर आज सकाळपासूनच पोलिसांचा मोठा बंदोबस्त असून बाजूलाच उभे असलेल्या पोलिसांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र रिक्षा चालकाने पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत अरेरावी करत वाद घातला व शिवीगाळ करत धमकी दिली आहे.
गाडी जमा करायची मग. चल उतर खाली. हा, चल उतर खाली. हा?
जातीवाद करताय का?
कोणा जातीवाद?
हा, हे काय
काय म्हणायचं ते म्हणतो. हे काय म्हणतो?
नाही
गाडी जमा करायची का? उतर खाली उतर.
तत्काळ वाहतूक पोलिसांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात संपूर्ण घटनेची माहिती देताच मुंबई नाका गुन्हे शोध पथक घटनास्थळी दाखल होत संशयितास ताब्यात घेतलं असून पुढील कारवाई मुंबई नाका पोलीस करीत आहे. Bureau report, Nashik Varta news, Nashik.